या निमित्ताने जनजागृती करत आहे खरंतर शेतकऱ्याची गरज एकत्र होण्याची आणि मुळात शेतकरी एकत्र येत नाही म्हणून आपल्याला लोटले जात आपला आवाज जात नाही अतिशय दुःख आहे या सगळ्या जाती धर्माच्या लढाईमध्ये माझ्या शेतकऱ्याचा लढा मागं पडू नये यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे मी सुद्धा आपल्या सोबत आहो अठ्ठावीस तारखेला आपण मोठ्या आंदोलनाची तयारी करतोय अठ्ठावीस ऑक्टोंबर दिवाळीनंतर मला वाटतं आपण सगळ्यांनी मुक्कामी आलो पाहिजे चार पाच दिवस मुक्कामी आल्याशिवाय याला आंदोलनाला धार येणार नाही जसं आता पंजाबच्या शेतकऱ्यांनी एक वर्ष मुक्कामी आंदोलन केलं आपल्याला इतके वेळ आंदोलन केल्याची वेळ राहणार नाही आपण व्यवस्थित नातेबंदी करू आपल्या सगळ्यांची तयारी आहे का हो हो सगळ्या सगळ्या शेतकरी संघटना आपण एकत्रित करून मग राजे शेट्टी साहेबांची असेल दुपकर साहेबांची <zansky> असेल नवले साहेब असेल किंवा शेतकरी संघटना असेल शरद जोशी साहेबांची या सगळ्यांना एकत्रीकरण करून आपण अठ्ठावीस तारखेला ऑक्टोंबरला मोठं आंदोलन करतोय आपण सुद्धा ताबतीने आलं पाहिजे अशी विनंती करतो आणि आपल्या उपोषणाला मी पाठिंबा देतोय धन्यवाद इकडे यायला वेळ मिळेल का कुठं आहे तुमचं उपोषण सुरू दौंड मध्ये दौंड तालुका पुणे जिल्हा